नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील महिलांना अत्यंत महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, आज 17 सप्टेंबर रोजी नरेंद्र मोदी यांचा 74वा वाढदिवस आहे. तर मित्रांनो, या 74वा वाढदिवसानिमित्त महिलांना नरेंद्र मोदी मोठी भेट देणार आहे. मित्रांनो, ही भेट नेमकी कोणती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. त्याआधी या व्हिडिओवरती जर आपण पहिल्यांदाच आला असाल तर या व्हिडिओला आताच लाईक करून ठेवा आणि आताच सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, वेळ न करता व्हिडिओला करूया सुरुवात. आणि मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा आहे, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. जगातील सर्वात लोकप्रिय नेते PM Modi पंतप्रधानांच्या 74व्या वाढदिवसानिमित्त भाजप कार्यकर्त्यांनी देशभरात विविध कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. नुकत्याच झालेल्या सर्वेक्षणानुसार पंतप्रधान मोदी हे जो बिडेन, ऋषी सुनक आणि जस्टिन ट्रुडो यांच्यापुढे जगभरातील सर्वात लोकप्रिय नेते म्हणून उदयास आले आहेत. आणि मित्रांनो, या वाढदिवसानिमित्त पंतप्रधान मोदीच्या वाढदिवसानिमित्त अजमेर शरीफ दर्ग्यात लंगर देण्यात येणार आहे. येथे सुमारे 4000 किलो शाकाहारी अन्न तयार करून वितरित केले जाणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त दर्गा शरीफमधील ऐतिहासिक आणि जगप्रसिद्ध बिग शाही देग वापरून 4000 किलो शाकाहारी लंगर भोजन तयार करून वाटप करण्यात येणार असल्याचे दर्ग्याच्या अधिकाऱ्याकडून एक निवेदन जारी करण्यात आले आहे. तर मित्रांनो, मोदी यांनी अत्यंत महिलांसाठी एक महत्त्वाची योजना सुरू केलेली आहे. त्या योजनेचे नाव सुभद्रा योजना. तर मित्रांनो, या योजनेचा लाभ कसा घ्यावा ह्या व्हिडिओमध्ये समजून घेऊया. या योजनेचा लाभ घेण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या जवळच्या अंगणवाडी केंद्र किंवा स्थानिक संस्था कार्यालयाशी संपर्क साधावा लागेल. येथे अर्ज घ्या आणि त्यात तुमची योग्य माहिती भरा. तुमचे PAN card, Aadhaar card, photo, वय प्रमाणपत्र आणि बँक खाते क्रमांकासह फॉर्म सबमिट करा. हा फॉर्म तुम्ही ऑनलाईन भरू शकता. अर्ज केल्यानंतर तुम्हाला त्याची पोचपावती मिळेल. आणि मित्रांनो, 17 सप्टेंबर हा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा 74वा वाढदिवस आहे. या दिवशी ते देशातील 1.30 कोटी महिलांना त्यांच्या वाढदिवसा दिवशी भेटवस्तू देणार आहे. भाजप खासदार संबित पात्रा म्हणाले की, निवडणूक प्रचारादरम्यान पंतप्रधान मोदींनी ओडिसात मोदी गॅरंटी दिली होती, ज्यामध्ये भाजप सरकार स्थापन झाल्यास प्रत्येक महिलेला 5 वर्षात 50,000 रुपये मिळतील असे आश्वासन दिले होते.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही येथे पाहू शकता की हे महिलांसाठी नरेंद्र मोदी यांनी सुभद्रा योजना चालू केली आणि ही योजना मित्रांनो फक्त ओडिसा या राज्यासाठी आहे. तर मित्रांनो, यासाठी तुम्हाला पात्रता दिलेली आहे, त्या पात्रता जर तुम्ही बसले असाल तर हा तुम्ही अर्ज येथे करू. आणि अर्ज केलेल्या सर्व महिलांना आज 17 सप्टेंबर मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त पहिला हप्ता नरेंद्र मोदी यांच्या हातून येथे महिलांच्या खात्यात ते जमा करणार आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने महत्त्वाची माहिती होती. माहिती जर आपल्याला आवडली असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. जय हिंद.